आपण पाहत आहात संगमेश्वर कॉलेज सोलापूरचं Youtube channel.
प्रामाणिक प्रयत्न, चौफेर वाचन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातीशी नाळ जोडून ठेवून प्रामाणिक प्रयत्न करून या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे, आपले प्रयत्न केले पाहिजेत. हे एक यशाचं सूत्र तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना दिलं, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. मंडळी, असं म्हणतात की ध्येयाला प्रयत्नांची जोड असावी, ध्येयाला प्रयत्नांची जोड असावी, नात्याला माणसांची ओढ असावी, नात्याला माणसांची ओढ असावी आणि यशाला पाठीवर कौतुकाची थाप गोड असावी. अशी आमच्या स्पर्धा परीक्षेच्या पारितोषिक वितरण समारंभात पारितोषिक स्वीकारण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची गोड थाप या ठिकाणी आता मिळणार आहे. म्हणजेच पारितोषिक वितरण सोहळा आता इथे सुरू होईल. मी माझ्या सहकारी प्राध्यापिका सौरश्मी कन्नूरकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी विजेत्या स्पर्धकांच्या यादीचं वाचन करावं.
श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी संचलित संगमेश्वर कॉलेज सोलापूर कनिष्ठ विभाग कलाशाखा आयोजित जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचा पारितोषिक वितरण सोहळ्यास उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माननीय नामदेव गणपतराव शिंदे, पोलीस निरीक्षक, तालुका पोलीस स्टेशन सोलापूर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री प्रसाद कुंटे सर, पर्यवेक्षक मल्लीनाथ साखरे सर, कलाशाखा समन्वयक श्री शिवशरण दुलंगे सर, उपस्थित सर्व माझे सहकारी आणि विद्यार्थी व पालकवर्ग. मी कन्नूरकर रश्मी बक्षीस मिळालेल्या विद्यार्थ्यांचं आता यादी वाचन करणार आहे. त्या अगोदर विद्यार्थ्यांनो, व्यक्ती समाजात जितक्या उंचीवर पोहोचते ती फक्त त्या व्यक्तीत असलेल्या कर्तृत्वामुळे नव्हे, तर त्या व्यक्तीसोबत असलेल्या लोकांचासुद्धा त्यात महत्त्वाचा वाटा असतो. तर अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचाही आपण आता इथे सन्मान करणार आहोत. प्रातिनिधिक स्वरूपात दोन शिक्षक प्रतिनिधींचा आपण इथे सन्मान करणार आहोत. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी त्या शिक्षकांचा सन्मान करावा. श्री संतोष दोड्डाळे, सुरवसे हायस्कूल सोलापूर यांचा सन्मान प्रमुख पाहुण्यांनी करावा असं मी त्यांना विनंती करते. प्रमाणपत्र आणि प्रज्ञा देऊन सर सन्मान करावा.
धन्यवाद सर. यानंतर सौ Vishakha Kulkarni madam, modern high school Solapur यांचाही सन्मान प्रमुख पाहुण्यांनी करावं अशी विनंती करते. सौ Vishakha Kulkarni madam, modern high school Solapur. धन्यवाद. यानंतर यशस्वी विद्यार्थ्यांचं पारितोषिक देऊन त्यांचं कौतुक आता आपण करणार आहोत. मान्यवरांना मी विनंती करते, सर्वप्रथम उत्तेजनार्थ बक्षीस प्राप्त विद्यार्थ्यांचं पारितोषिक वितरण होईल. कुमारी गायकवाड सुभिक्षा उमेश, सुरवसे प्रशाला या विद्यार्थिनी समोर यावं बक्षीस स्वीकारण्यासाठी. बक्षिसाचे स्वरूप रोख रुपये 201 व प्रमाणपत्र. या विद्यार्थिनीला 80 मार्क पडलेले आहेत. यानंतर वाघमोडे ओंकार सुहास, संगमेश्वर कॉलेज. विद्यार्थ्यासोबत जर पालक उपस्थित असतील त्यांनीही समोर यावं बक्षीस स्वीकारण्यासाठी. वाघमोडे ओंकार सुहास, बक्षिसाचे स्वरूप आहे रोख रुपये 201 आणि प्रमाणपत्र. धन्यवाद. धन्यवाद. यानंतर इंडे अनिकेत अविनाश, सिद्धेश्वर प्रशाला सोलापूर. इंडे अनिकेत अविनाश, सिद्धेश्वर प्रशाला. पालकांनी देखील उपस्थित राहावं. शिक्षक जर उपस्थित असतील त्यांनीही समोर यावं. बक्षिसाचं स्वरूप रोख रुपये 201 आणि प्रमाणपत्र. धन्यवाद. यानंतर तृतीय क्रमांक बक्षीस प्राप्त विद्यार्थिनी आहे Survase Aishwarya Sachin, modern high school. Survase Aishwarya Sachin. बक्षिसाचं स्वरूप रोख रुपये 501 आणि प्रमाणपत्र. या विद्यार्थिनीला 82 गुण मार्क मिळालेले आहेत स्पर्धा परीक्षेच्या केसमध्ये. पालक आणि शिक्षक मान्यवरांच्या हस्ते सत्कार होतो आहे. धन्यवाद.
दुसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यांची संख्या जास्त असल्यामुळे स्पर्धा संयोजकांनी अगोदर जाहीर केलेल्या पारितोषिकाच्या मूळ रकमेमध्ये थोडीशी वाढ करून हे बक्षीस विभागून देण्यात येत आहे. तर द्वितीय क्रमांक मिळवलेले विद्यार्थी आहेत मुजावर अमान अलाउद्दीन, सुरवसे प्रशाला. बक्षिसाचं स्वरूप रोख रुपये 251 आणि प्रमाणपत्र. या विद्यार्थ्याला 83 गुण मिळालेले आहेत. पालक आणि शिक्षक मान्यवरांच्या हस्ते यांचं पुरस्काराचं वितरण होत आहे. यानंतर कलबुर्गी अमृता बसवराज, सिद्धेश्वर कन्या प्रशाला. कलबुर्गी अमृता बसवराज, बक्षिसाचं स्वरूप आहे रोख रुपये 251 आणि प्रमाणपत्र. या विद्यार्थिनीला 83 गुण मिळालेले आहेत स्पर्धा परीक्षेच्या याच्यामध्ये. विद्यार्थी आणि पालकांचं दोन्हींनाही अभिनंदन. यानंतर सावंत समृद्धी संजय, संगमेश्वर कॉलेज. सावंत समृद्धी संजय, बक्षिसाचं स्वरूप रोख रुपये 251 आणि प्रमाणपत्र. आमच्या कॉलेजमधील शिक्षकांनी तिच्या समवेत जावं. सर या. गेल्या वर्षी प्रथम, यावर्षी द्वितीय असा विद्यार्थिनीने हे केलेलं आहे. यानंतर देशमुख ऋग्वेद राहुल, संगमेश्वर कॉलेज. देशमुख ऋग्वेद राहुल आपल्याच कॉलेजचा विद्यार्थी आहे. पालकांसमवेत उपस्थित राहावं. बक्षिसाचं स्वरूप रोख रुपये 251 आणि प्रमाणपत्र. हा विद्यार्थी विशेष करून धाराशिववरून आपल्याकडे प्रवेश घेतलेला आहे. दहावीला 99% या विद्यार्थ्यांनी मिळवलेले आहेत आणि कला शाखेत या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. सो त्याचं विशेष असं कौतुक आपण करूयात. धन्यवाद. यानंतर प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे ढगे उत्तमा महादेव. ढगे उत्तमा महादेव. बक्षिसाचं स्वरूप रोख रुपये 1001 व प्रमाणपत्र. उत्तमाच्या पालकांनी देखील समोर यावं आणि शिक्षकांनी देखील समोर यावं. बक्षिसाचं स्वरूप रोख रुपये 1001, प्रमाणपत्र. या विद्यार्थिनीला देखील दहावीला 99% गुण मिळाले होते, तरी देखील या विद्यार्थिनी अभिनंदन. सर्व बक्षीस प्राप्त विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा जोरात टाळ्यांनी आपण कौतुक करूयात. धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांचं, विजेत्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आजच्या या स्पर्धेतले जे विजेते विद्यार्थी आहेत त्यांच्यापैकी काही जण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. तर मी सर्वप्रथम आमंत्रित करतोय कुमारी उत्तमा ढगे.
सर्वांना सुप्रभात. मी उत्तमा ढगे, मी संगमेश्वर कॉलेजमध्येच शिकत आहे आणि मी आज आमचे चीफ गेस्ट शिंदे सरांचे जे स्पीच आहे ते ऐकून आम्हाला खूप इन्स्पिरेशन मिळालं आहे आणि कॉलेजनी पण आमचं जे एक्झाम घेतलं आहे त्याचं जे फॉर्मॅट आहे ते खूप साऱ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्ससारखंच आहे. त्यामुळं आम्हाला जे एक्सपिरियन्स मिळालं आहे त्याच्यानी आम्हाला फ्युचरमध्ये पण खूप हेल्प होईल आणि त्यासाठी मी संगमेश्वर कॉलेजची आभारी आहे. आणि सरांची एवढे सगळे इन्स्पिरेशनल स्टोरीज आणि त्यांचं जे एक्सपिरियन्स आहे ते ऐकून आम्हाला खूप प्रेरणा भेटलेली आहे आणि मी त्यासाठी पण संगमेश्वर कॉलेज आणि सरांची खूप आभारी आहे. धन्यवाद.
यानंतर चिरंजीव ऋग्वेद देशमुख.
संगमेश्वर महाविद्यालय आयोजित जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल म्हणजे या सदर कार्यक्रमामध्ये माननीय नामदेव शिंदे हे PI आपल्याला उपस्थित आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन एक प्रकारे एक अमृतवाणी म्हणायला हरकत नाही आणि त्यांच्या मार्गदर्शनातून खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. ज्यावेळेस या परीक्षेमध्ये या परीक्षेला आम्ही बसलो त्यावेळेस त्यामध्ये गरजेचं असलेलं मायन्यूट ऑब्झर्वेशन, त्या प्रश्नांचे प्रकार आणि शब्दांची विषयांची डायव्हर्सिटी यातून एक एक प्रश्न एक सखोलपणे वाचणं, त्यावर विचार करणं आणि बुद्धीला एक कस देणं याद्वारे या परीक्षेने एक खरीच परीक्षा घेतली असं म्हणायला हरकत नाही आणि परीक्षा देऊन एक नवीन अनुभव मिळाला आणि याबद्दल कॉलेजचं मनापासून आभार. धन्यवाद.
यानंतर कुमारी अमृता कलबुर्गी, सिद्धेश्वर कन्या प्रशाला.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज इथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माननीय शिंदे सरांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आणि जे आम्हाला पुढे कॉम्पिटेटिव्ह जे आमचं आयुष्य असणार आहे त्याच्यात आम्हाला खूप उपयोगाला पडेल. मेन म्हणजे जेव्हा मी पेपर दिला तर जे क्वेश्चन्स होते ते मी बघितले तर जास्त करून 8वी 9वी 10वीचे होते. म्हणजे हे कळालं की आपण जरी 11वी 12वीला गेलो तरी आपण बेसिक कधीच सोडू नये. म्हणजे आपले पाया पण आपलं तेवढंच इम्पॉर्टंट पाहिजे. आणि नियोजन तर उत्कृष्टच होतं. मुख्य म्हणजे रिफ्रेशमेंटची सोय होती त्याच्यामुळे. त्याचबरोबर तिथे त्या झाल्यानंतर सायन्स एक्झिबिशन पण होतं, ते पण मी पाहिलं. अगदी इनोव्हेटिव्ह आयडियाज होते. त्या दिवशी खूपच काही शिकायला मिळालं. आणि इथे म्हणजे आयोजकांना मी परत एकदा धन्यवाद देईन की अशी स्पर्धा त्यांनी आयोजन केले. सगळ्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी ऑल the best आणि धन्यवाद.
मार्गदर्शनासाठी सगळ्या शिक्षकांचे आभार आणि रिफ्रेशमेंटसाठी उपप्राचार्यांचे आभार. यानंतर या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे जे शिक्षक उपस्थित आहेत त्यांच्यापैकी आदरणीय श्री संतोष दोड्डाळे सर, सुरवशी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीनं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना माझा नमस्कार. प्रथम आमच्या प्राथमिक स्वरूपात आमच्या शिक्षकांचा सन्मान केला त्याबद्दल मी या संगमेश्वर कॉलेजचं मनापासून आभार मानतो आणि या व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर यांना नमस्कार करतो. आणि इथं आमचा जो सत्कार केला त्यापेक्षा काही गोष्टी मला इथं जाणवल्या की जेव्हा आम्ही या आमच्या स्पर्धेचं निमंत्रण आमच्याकडं आलं त्यावेळी आमच्या शाळेतले जवळ 25-30 विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते आणि त्याच्यापैकी 2 विद्यार्थ्यांनी त्यात क्रमांक मिळवला. तर निश्चित हे प्रेरणादायी आहे. आमच्या दोन विद्यार्थ्यांनी ती जी स्पर्धेत यश मिळवलं ते निश्चित प्रेरणादायी असणार आहे इतर 25 विद्यार्थ्यांसाठी आणि शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. आणि हे एक स्पर्धा परीक्षेचं जे बेसिक पाया तयार करण्याचं संगमेश्वर कॉलेजने जे व्रत उचललेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि अतिशय प्रशंसनीय आहे. तर हे कार्य सततपणे निरंतरपणे चालावं ही मी त्यांना सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर आणखी एक विशेष म्हणजे आज शिंदेसाहेब आपल्याला शिंदेसाहेबांसारखे जर PSI किंवा त्या पोलीस अधिकारी म्हणून जर कार्यरत या समाजामध्ये असतील, निश्चित ते कौटुंबिक प्रश्न असतील की सामाजिक सलोखा असेल तो निश्चितपणे तो व्यवस्थित राहील. आणि त्याचबरोबर नेहमी आमचा जो संपर्क आहे तो फळा आणि खडूशी येतो. आज एखाद्या पोलीस अधिकाऱ्याशी संपर्क आल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जायची निश्चित भीती राहणार नाही, हेही मला चांगलं याच्याबद्दल नक्की वाटतं. आणि असंच तुमचं हे जे प्रेरणादायी यश आज यश मिळवलं आहे त्यांचंही निश्चितपणे मी अभिनंदन करतो आणि या कॉलेजला पुनश्च एकदा त्यांचे आभार मानतो आणि सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो की असंच हे चांगले कार्यक्रम समाज उपयोगी राहावं. धन्यवाद.
धन्यवाद सर. मगाशी शिंदे सरांनी आपल्या बोलण्यामध्ये सांगितलं की आपल्या हाताखाली जी माणसं काम करत असतात त्यांना कसं आपण काम दिलं पाहिजे, त्याच्यातली गुणवैशिष्ट्ये ओळखून त्याला कसं कामाला लावलं पाहिजे चांगल्या अर्थानं. या ठिकाणी असं स्किल असणारे आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय श्री प्रसाद कुंटे सर यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्ष भाषण करावं.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री नामदेव गणपतराव शिंदे, पोलीस निरीक्षक, तालुका पोलीस स्टेशन सोलापूर. हे जरी मी सांगत असलो तरी त्यांनी त्यांचा परिचय जसा सरांनी त्यांची ओळख करून दिला त्याहीपेक्षा जास्त त्यांनी त्यांच्या भाषणातनं आपल्या सगळ्यांना करून दिलाय. असे आजचे प्रमुख पाहुणे कॉलेजचे पर्यवेक्षक साखरे सर, कला शाखा समन्वयक दुलंगे सर, माझे सर्व सहकारी शिक्षक, इतर शाळेतून आलेले, कॉलेजमधून आलेले शिक्षक, यशस्वी विद्यार्थी आणि कॉलेजमधले विद्यार्थी. कुठलाही कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्यांची साथ ही सगळ्यात महत्त्वाची असते आणि ती मला लाभत राहते, म्हणून हे सगळे कार्यक्रम यशस्वी होतात आणि आपल्यापर्यंत आम्ही चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो आणि पोहोचतो. मुख्य दोन गोष्टी होत्या, त्या म्हणजे आता NEP येत आहे, त्या दृष्टीनं 9वी, 10वी, 11वी, 12वी हा एक गट होणार आहे, म्हणून आम्ही 9वी 10वीच्या मुलांना पण इथे बोलवलं आणि 11वी 12वीच्या मुलांनी पण इथे सहभाग नोंदवला. मागच्या वर्षीपेक्षा दुपटीनं हा सहभाग वाढला आणि सगळ्यांनी नोंदवला, यात आमचं यश आहे असं मी मानतो. त्या दिवशी आणखी दोन परीक्षा झाल्या, दोन कार्यक्रम झाले. 20 आणि 21 डिसेंबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कॉलेजला तो एक मोठा समारंभ असतो. 20, 21, 22 डिसेंबर सायन्स एक्झिबिशन असतं, सामान्य ज्ञान स्पर्धा असतात, बिझनेस कॉम्पिटिशन असते, सुलेखन, अभिवाचन स्पर्धा आपण घेतली. जवळजवळ शाळेच्या 1000 मुलांनी आमच्या कॉलेजला व्हिजिट दिली. हा आमच्यासाठी खूप मोठा भाग होता आणि अशा विद्यार्थ्यांनी चांगली महाविद्यालयं पाहावीत आणि आपल्याला चांगले संस्कारित क्षण अनुभवता यावेत याच एका उद्देशाने आम्ही सगळे इथं कार्यरत आहोत. सरांनी जी 45 मिनिटं आपल्याला भाषणासाठी दिली होती ती 45 मिनिटं म्हणजे ताकावरचं लोणी होतं. तेवढं घेतलं की पौष्टिकांना आपल्याला मिळालं हे एवढं नक्की होतं. आणि भाषणादरम्यान त्यांनी वरिष्ठांशी कसं बोलावं याचं पण जाता जाता आपल्याला उदाहरण डोळ्यासमोर ठेवून दिलं. त्यांच्या आवाजातला चढ उतार, त्यांचं पोलाइटनेस हे आपल्याला दाखवून दिलं की त्यांना कोणाचा तरी वरिष्ठांचा फोन आलाय आणि त्यांनी त्यांच्याशी किती 2 मिनिटात संपर्क साधला, काम मोकळं करून दिलं आणि पुढे गेले. आणखी एक आवडलेली गोष्ट म्हणजे त्यांनी युवा आणि वायूचा घातलेला संबंध इतका सुंदर होता. तो वायू जर चांगल्या मार्गाने चॅनलाइज झाला तर तो इतिहास घडवतो, नाहीतर तो सगळा विध्वंस करतो, हे निश्चित आहे. ही सर्व वायुतत्व चांगल्या पद्धतीने प्रेझेंट होतील आणि इथं आपल्यासारखीच नक्की येतील आणि अशीच बक्षिसं आमच्या इतर मुलांना देतील असं मुलांतर्फे आम्ही आपल्याला आश्वासित करतो. इतकं छान मार्गदर्शन मिळालं, हे जसं विद्यार्थ्यांना प्रेरक होतं तसं आम्हा शिक्षकांनाही प्रेरक आहे. आपण सर्वांनी भरपूर काम करा, चांगलं विषय ज्ञान असेल तर आपल्याला नक्की यशस्वी होता येतं, एवढं सरांनी इतकं निक्षून सांगितलं. आणि त्यात त्यांनी असंही सांगितलं की याच्यामध्ये फक्त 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 तुमचे प्रयत्न आणि तुम्हाला असलेली अभ्यासाची साथ यामुळेच यशस्वीता तुमच्याकडे मिळते, हे नक्की आहे. मला सर्व सहकाऱ्यांचं जे साथ मिळते त्यांच्यामुळेच हे सगळे कार्यक्रम यशस्वी होतात. मी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. याचबरोबर ज्यांनी या परीक्षेत सहभाग नोंदवला अशा पण विद्यार्थ्यांचं मी खास अभिनंदन करतो, कारण आपला सहभाग असणं महत्त्वाचं असतं. सहभाग नोंदवला की यशस्वीता येतेच, सहभाग जर नोंदवला नाही तर यशस्वीता आपल्यापर्यंत येत नाही. आपण जरूर सहभाग नोंदवत जा, आपल्याला यश मिळत राहतं. आणि असं पण सांगेन की मुलांनो, आपल्या करिअरसाठी ही जी 9वी 10वीची मुलं आत्ता इथं पारितोषिक घेऊन जात आहेत त्यांनी आमच्या कॉलेजला पुढच्या वर्षी ॲडमिशन घ्यावी आणि अधिकाधिक आपलं करिअर चांगलं व्हावं या उद्देशाने आमच्याकडं तयार व्हावं. आपल्या कॉलेजला BA 1ला सिव्हिल सर्व्हिस नावाचा जो कोर्स सुरू झाला आहे तो फक्त MPSC UPSC या परीक्षेच्या तयारीसाठीच झाला आहे आणि त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्या असं मी सगळ्यांना आवाहन करतो. सर्व आयोजकांचं इतका छान कार्यक्रम इथे केला त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. असेच अधिकाधिक चांगले चांगले कार्यक्रम मुलांसाठी राबवत जावं एवढं त्यांना सांगतो. आणि पुन्हा एकदा सरांचं स्पष्ट विषय ज्ञानाने भरलेलं आम्हाला भाषण ऐकवलं, खूप छान भाषण, खूप दिवसांनी ऐकल्यासारखं सगळ्यांनाच वाटलं. प्रत्येक जणाला त्याच्या त्याच्या मनात ज्या ज्या गोष्टी होत्या त्याची त्याची उत्तरं ऑटोमॅटिकली मिळाली आहेत. जसं आपण एखाद्या ठिकाणी गेलो की देव आपल्याला आपोआप आपल्या मनातली उत्तरं देतो, तसे आपल्या मनातले प्रश्न पण आपल्या मनातले त्यांनी आपोआप सोडवून दिलेत आणि उत्तरं पण दिली आहेत. त्याबद्दल सरांचं विशेष अभिनंदन, कौतुक, आभार. आणि पुन्हा आपण आमच्या कॉलेजला वारंवार यावं, प्रत्येक वर्षीच्या मुलांना आपण असंच अभिमंत्रित करावं, त्यांना चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे ती पूर्ण करावी असं आपल्याला एक निवेदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अत्यंत समर्पक, रुजुतापूर्ण अशा शब्दांमध्ये आपण आपलं अध्यक्ष मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आपले पुन्हा एकदा आभार. एक सूचना आहे, जे यशस्वी विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या या सन्मान सोहळ्याचा अनुभव घेण्यासाठी आलेले त्यांचे मार्गदर्शक शिक्षक आहेत, त्या सगळ्यांनी हा कार्यक्रम संपल्यानंतर या डी बिल्डिंगच्या समोर एक समूह चित्रासाठी, ग्रुप फोटोसाठी थोडा वेळ थांबायचा आहे. तिथं आपण सगळे मिळून प्रमुख पाहुण्यांसोबत, अध्यक्षांसोबत एक ग्रुप फोटो घेऊयात आणि तो आपल्या संस्मरणीय आठवणीत ठेवूयात. त्यासाठी सगळ्यांनी एक 5 मिनटं वेळ खाली द्यायचा आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत. असं म्हणतात की थेंबा थेंबानं तलाव भरतो, थेंबा थेंबानं तलाव भरतो, सहकार्यानं कार्यक्रम फुलतो. जे जे आहेत कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजेत त्या सर्वांचे आभार. आणि हे आभाराचं काम करण्यासाठी, आपल्या कोमल शब्दातून आभार व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत आमच्या सहकारी प्राध्यापिका Komal Konda madam.
I, Mrs. Komal Konda, feel privileged for getting an opportunity to propose vote of thanks for today's valediction. This is just not a valedictory event where prizes and certificates are given away, but it's presenting all the roles, which includes appreciation, motivation, inspiration for achievements and participations of one and all. Thus, I would like to extend gratitude towards our chief guest who has come all the way to meet and have a meaningful conversation with all of us, keeping aside his busy schedule. He has not only encouraged the winners by giving away prizes and certificates, but he presented a bouquet of flowers that represent all of his experiences, the ground reality of competitive exams, merits, postings, etc. What are the requirements for the same? Moreover, his tips that are quite helpful. Not just a mere being, but it was fruitful and worthy. And also, to add something, he has also added the do's and don'ts in this journey. Sir, really, your presence was fruitful and really admirable. And thus, from the bottom of my heart, I feel this Thanksgiving is really admirable for a personage like you for giving us the futuristic view for all the students, their parents, teachers, and institutions. Now, Moving forward, I would like to thank our Vice Principal, our supervisor, the coordinator of arts faculty for being a chain of support and guidance. I thank all the teachers who are the organizers, the anchors, the supporters of this event. I thank all the participants, their institutes, and representing teachers who are present today for this event. Last but not the least, all the winners who have achieved the ranks as a result of their knowledge and studiousness. So, thank you one and all.